मच्छीवाले आलेत.
अहो वलिन्या
भवानी बघी.
बांगडा आहे, ढोमा आहे, मांदेली आहे, कोलबी आहे.
बाबा
माझं
तू घे, तुम्ही घ्या.
अय्या फोटो काढतो
लीला घरात नाही, लीला घरात नाही.
मग. थांब, फोटो काढू नको, थांब. हा काढ आता, आता काढ, आता काढ, आता काढ, हा आता काढ.
हा हा सगळा उघड, हा उघड सगळा. तो सगळा.
तो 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 उघडून ठेव ठेव.
हा हा बघ, कोलबी, मांदेली,
व्हिडिओ जातो तो.
हा काय मांदेली.
बांगडा आहे.
ढोमा, बांगडा, हा बघ. हा दाखव.
मच्छीवाले आल्यात.
त्याची आलंय.
आज शुक्रवार आहे, आई इकडे तयारी करते.
अरे देऊ तुम्हाला
नको नाही, घरात नाही आमच्या, बाहेर गेले.
बाबा त्याचा
जा तू तिथे भाजी हे करायला, भाजी बघ काय ते.
डाळबी सालबी.
आणि काय अजूनपर्यंत धुका होता ना, थंड वाटत होता.
काय? हो, आता आता ऊन पडलंय.
नाहीतर काय
आता ऊन पडलंय.
बाहेर जाण्यासारखं पण नाही, एवढा थंडी लागते.
आता ऊन, आता ऊन आलंय. आता जा. आता लवकरच जा. हां, ते लवकरच जा.
तुला घेऊन जातो ना आता,
ते मच्छी म्हणा घालून ठेवून जा. आपले कसे काढून घे ना.
मग दोघांना बस झालं.
हो, दोघांना
तूच देस आता.
दोन टाइम होतील ना. गोवा बरीच पडली नाही ना.
ते गेले तिकडे गुरांकडे. सकाळी वाड्यात बघितलं, इथं सगळा धुका लागतो सकाळ सकाळ.
हो मग दुकान असेल
हा जबरदस्त धुका, गारवा एवढा की आता आंघोळ केली मी. आप्पा निघाला वाटतं कामावरती. तुम्ही जाताय कुठे? स्वेटर घालून का? हा स्वेटर कुठला आणला हा बॉला?
50 दिलीस ना?
नाही तुम्ही देते एवढी दोन दोन तीन तीन बांगडा घेतात.
थंडीमध्ये दोन तीन टाइम बस.
तुला खा कधीतरी येईल ते.
चाल
अगं हाय हाय.
हागे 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 त्याच्यात नको टाकू. बाय बाबू.
हा बघ, नाही झोपला. तुला हात नाही लावला मी, मला माहिती आहे.
काय
हात लावून पाण्यात होता.
बर्फ दिली नाही. कुठे आहे ते लोक? येतात काय गाडी घेऊन?
कोल्ह्यांची
हा तिथे भरण्यावर ते लोक दापोलीत नाही येत असतील.
जनरल फ्राय करतेस.
ह्याला काय हवा तर मला नाही फलार करायला.
काय तिथं काय हराल कोयती.
शिजवलीस तर.
या नमस्कार, काय म्हणताय?
अरे बघ हे पाहिजे काय बाबाची दिली नाही.
मानस काय घेऊन आलाय बघा.
मच्छी पोळा पोळा काढलेला आहे, मधाचा पोळा ठेव खाली.
मानस काय आणलास? पोळा.
हा दाखव त्याला पोळा.
तो आणि ते काय काय?
आणि ते बघ तुला काय जमेल तर.
अरे मधाचा पोळा, मध होती की नाही त्याच्यात?
हो मग दूध थोडी मिळाली.
नाही, जरा थोडीच मिळाली.
हा कुठे होता?
इकडे बघा,
तिकडे वरती.
सकाळची वेळेला मध काढून आणलाय.
जानू सखाराम जोशी आहेत ना, त्यांनी काढलेलं.
नमस्कार करा, नमस्कार करा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, good morning good morning.
सकाळची वेळ आहे, गुड मॉर्निंग. आणि कोणतरी शेण आणून ठेवला इथं सारवायला बैलांचा. आता इकडे सारवणार बाबा बैल घेऊन आले तिकडून.
इथं वरती
बाबा आले बैल घेऊन.
आले घेऊन.
हो तो काय
बाबांना चावलं ना.
सारवायला नेला असेल. ओय सर्जाराव, काय करता इकडे? कशाला घेऊन आता? पाण्यासाठी. त्याच्यातच
बाबांना मागचं कुठे कुठे चालल्या?
बस काय ना तयार आहे की नाही? चल चल. आहुदा काय करतो रे? फुलं मस्त झालेत नाही, थंडीतून चांगली होतात फुलं. हे बघ, हिला मच्छी माहिती पडली तसं आली लगेच मच्छी बघायला. आईनं मच्छी घेतली आता. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणात आहोत आपण, आपल्या गावी खेडमध्ये, आणि पुन्हा एका नवीन ब्लॉगला आपण सुरू करतोय. तर सकाळचे आत्ता जवळजवळ 9:30 वाजायला आलेत आणि 9:30पर्यंत सुद्धा धुका आहे इकडे. आणि आत्ता कुठे ऊन यायला लागलं आहे बघा. आत्ता कुठे सगळी माणसं बाहेर पडायला लागले आणि जाम थंडी होती इकडे, जबरदस्त थंडी लागते. रात्रीचं तुम्ही बसू शकत नाही एवढी माणसं सगळी तिकडे खाली बसून काय वार्तावली चाललो आहे
ए चल ये.
ना. आईनं मगाशी मच्छी घेतली होती, तर ती जरा साफ करते. आपली धन्नू इकडं उभी आहे. धन्नू, तिला पाणी पाहिजे होतं काहीतरी. तर असा हा आजचा सकाळचा पहाटेचा ब्लॉग आहे आणि म्हटलं चला दाखवूया इकडे लोक सकाळचा काय करतात. अगोदर तिकडे काहीतरी फाटी फोडतोय वाटतं.
ये.
आलो आता 2 मिनटं जरा फाटी फोडतोय तो, जरा दाखवतो. आऊद आला काहीतरी करतोय, कामं त्याची बिचाऱ्याची चालू आहेत. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, जर का आपण चॅनलवर नवीन आला असाल आता बघायला तर सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा. आणि अगोदरची कामं चालले, सकाळ सकाळ बिचारा उठून फाट्या तोडतोय. नमस्कार, रामराम.
अण्णा कुठे गेले?
अण्णा तिकडे गेला. काय मग किती फाटी तोडली हो?
त्यांना बोललं
ही एवढी सगळी तूच तोडली?
हो.
काय म्हणतोय? आहे ना माणसाच्यात दम आहे की नाही? एवढी फाटी, एक आंबा तोडला होता तो आता आणलाय. सकाळ सकाळ बिचारा कामाला लागलाय. नाश्ता बिष्टा केलास की नाही? हा का भाकरी तरी खाल्लीस की नाही?
नाही, भाकरी थोडी फाटी पडल्यावर करायची.
आज सकाळीचा नाही. माणसं सगळी सकाळ सकाळ कामाला लागतात. बैल बैल आता नेलं नव्हतंस ना?
नाही
गाडी आली रे कुठली तरी.
मोरीची फाटी आहे.
अगोदर सकाळ सकाळ बिचाराचं काम चालू आहे, तोडतोय फाटी, उन्हाळ्यातली तयारी करून ठेवतोय. आंबा तोडून आणला होता बहिणींच्या घरात तिकडून. गाडी गेली कोणतरी, ट्रेन गेली. करू दे बाबा त्याचं काम करू दे. चला अवधाला काय काम करू दे बिचारायला, त्रास नाही द्यायचा. वाड्याकडे नको आता, ते वाडा सारखा सारखा तुम्ही बघून बघून कंटाळला बिचारे. काय येऊ का तिकडे? अण्णा काय थापा मारतात ते बघू जाऊ. सकाळ सकाळ चावडीवर माणसं बसले. पावटा इकडे. काय आलं? ए
हे आवाज येतो.
नमस्कार. तिकडे फाटी तोडत होता तिथंच का नाही थांबला? हा फाटी तोडत होता तिथे का नाही थांबलात?
नाही थांबलो.
इकडे आलात बसायला चावडीव. तुम्ही काय कुठे कोयता बियता घेऊन फिरताय?
आमचं इकडं काम चाललं.
काय नाश्ता बिस्ता केला की नाही सकाळ सकाळ?
काय ना काय नाही, नाश्ता नाही, आंघोळ नाही, काय नाही.
अजून नाही? तर वाजले, टायमिंग झालं.
हॉटेल नाही.
आता ऊन पडा लागलाय कुठं.
नाश्ता करायचं हॉटेल नाही.
अच्छा, म्हणजे सकाळ सकाळ हॉटेलवर जायला लागतं नाश्त्याला, घरी नाही?
नाही.
मग धाब्यावर न्यायला लागेल पंजाबी.
हम्म.
अरे बापरे,
काय नाही दादा पण.
तयारी आहे मग तुमची, जोरात आहे मग. खर्च होऊन दे, खर्च आहे. लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्यापर्यंत पोचले वाटतं.
नाही, आमच्याकडे नाही.
नाही आहे मग तुम्ही हा खर्च कुठनं उचलता सकाळ सकाळ नाश्त्याचा धाब्यावरती?
होय, तुम्हाला लाडका भाऊ योजना चालू झाली की काय? उन्हात बरं वाटतं रे तिथल्यापेक्षा.
जा ना लवकर जा ना.
ते आईला घेऊन जायचं तर काय तयारी करत नाही ती पण.
कुठं?
ते डॉक्टरकडे जरा घेऊन जायचं आहे, डोळ्यांचं जरा दाखवायचं होतं, तर बोललो घेऊन जाईन.
डोळ्याचे डॉक्टर दाखवायला
तर ही अजून ती मच्छी घेतला नाही, ती साफ करते आता. परत मगाशी ते भाकऱ्या वाजत होती बाबांच्या वगैरे, सगळी तिची तयारी घरचीच चालू आहे. त्यामुळं कधी घेऊन जाणार हा प्रश्न आहे मोठा.
गाडीवर नेशील ना?
नाही म्हणते बसणार मी, मला जमणार नाही म्हणते.
तर उडी तिथे उडी उडी मारायची.
तेच आहे ना.
<laughs>
हे काय करताय रे पोरांनो,
हॅलो
काय खेळताय?
हॅलो.
धरटा केला वा पोराने, काय घर केली नाही बाबा, खेळताय सकाळ सकाळ. काय म्हणताय, नाश्ता तरी क्या तुम्ही पण नाही केला हो काय? खाल्ला की नाही काय?
चाललं.
मी आता भाकरी खाल्ली चहा बरोबर, एक
तेच काय.
चहा बरोबर चांगली वाटते.
भाजी बिजी खाल्ली, भाजी बाकी चांगली. त्यावर चपाती चांगली, भाजी नाही.
अयो नमस्कार करा सकाळ सकाळ माणसांना, नमस्कार करा, नमस्कार कर.
भाकरी नाही बाबा.
हाय, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोला, गुड मॉर्निंग बोला, गुड मॉर्निंग. <laughs> लागेल. आणि हा घर केला बाय तुम्ही? हा ह्याच्यात राहता? होय, ह्याच्यात राहायचं, ह्याच्यात राहायचं होय काय? तुम्ही पण इथं जवळच करा ऑपरेशन असेल तर.
जाण्या येणं भारी पडतं ना तुला.
मुंबईला जाण्यापेक्षा हे बरं आहे, इथल्या इथे. एवढा मुंबईला जाणार आणि ऑपरेशन करून डोळ्यांचं येणार, त्यापेक्षा इथल्या इथं जवळ जवळ बरं आहे.
कोण घरी मुंबईला घरी थोडी कामाधंद्याचे असतात तिकडे, कोण डोळ्यात ड्रॉप वगैरे.
मग आणि त्यांचं तिथं ते लोक त्यांच्या ह्याच्यात कामात असतात सगळी माणसं. चला आईला घेऊन जायचं आपल्याला डॉक्टरकडे डोळ्यांच्या. तर हा ब्लॉग सकाळचा आहे तेच आपण बंद करतोय.
ते चांगली झाकून ठेव शिल्ले होती जरा.
तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय करतो.
बाय.
आणि इकडचे सगळे ब्लॉग येत राहतील आपल्या इकडचे खेडमधलं. आता 2-3 दिवस अजून सुट्टी आहे तोपर्यंत.
हो, आवाज जाईल तिकडं.
मग काय, बाय बाय. अण्णांच्या पण डोळ्यांचा कचरा जरा काढायचा तो.
विचारून ठेव बरं, हे आले म्हणा.
मागे ऑपरेशन तुमचं झालं, दोन्ही डोळ्यांचं झालं ऑपरेशन?
नाही, एक ह्याचा बाकी आहे, ह्याचा झाला.
हां.